एअरलाईन्सची काही टेक्निकल अडचण आहे, पण साधारण 9 तारखेपर्यंत ही सुरू होईल असं अपेक्षित आहे. चेंबरचा अध्यक्ष या नात्याने माझा रोज फॉलोअप आहे, कारण हे आमच्या संस्थापकांचं गाव आहे. त्यांच्या गावातच विमानसेवा नाही वाचली, ज्यांनी जगाला विमानं दिली त्यांच्या गावात विमानसेवा नसणं हे एक विरोधाभासी वस्तुस्थिती आहे. अनेक अडचणी पार करून आपण विमानतळाच्या बाकी सगळ्या प्रक्रिया आता पूर्ण झालेल्या आहेत. स्टार एअरलाईनचे चेअरमन ही आमच्या चेंबरचे पदाधिकारी आहेत, संजय घोडावत. त्यांची माझी गेल्या आठवड्यात मीटिंग झाली, संजयजी आणि श्रेणिक घोडावत दोघांशी. तर त्यांचं या महिन्यात एक नवीन एअरक्राफ्ट येते, साधारण जून अखेरीपर्यंत मुंबईची सेवा स्टारची सुरू होईल असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. फार फार तर जुलै होईल त्याला, पण जुलैपर्यंत या स्टारची सुद्धा मुंबई सेवा या ठिकाणी सुरू होईल. एक काय रोज आपण एक आशा असते आपल्याला व्हावं लवकर, आपण प्रयत्न करतो, भेटतो, जाऊन सांगतो, तेही सांगतात आता आमचं येते 9 तारखेला, आता आम्हाला 15 तारखेला विमान येते. मग काही वेळेला ते फ्लाईटची डिलिव्हरी लेट आली, फ्लाईट 90 तसं झालं, त्यांचे एअरक्राफ्ट 2 महिने उशिरा आले, एक एअरक्राफ्ट त्यांचं मेंटेनन्सला गेलं. अशा काही ना काही तांत्रिक अडचणी येत गेल्या, काही क्लिअरन्सला अपेक्षेपेक्षा 1-1.5 महिना जास्त गेला. तर आपल्याला आता होतंय होतंय असं वाटता वाटता काहीतरी कारण निघालं. पण आता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मुंबईचा सुद्धा स्लॉट थोडा मिळायला अडचण यायला लागली. आता एखादा स्लॉट जर मध्ये मिळून गेला तर मुंबई लवकरही होऊ शकतं. आता ते स्लॉट मिळण्यावर थोडंसं डिपेंड आहे. त्या ह्या अनेक तांत्रिक आणि सगळ्या मुंबई हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. जोपर्यंत हे नवी मुंबईला सुरू होत नाही तोपर्यंत सगळा लोड त्या मुंबईवर असल्यामुळं तिथे स्लॉटच अवेलेबल नाही. अडचण त्यामुळं या दोन्ही गोष्टी आहेत, पण त्यातूनही काही मार्ग काढायचा प्रयत्न आपला सुरू आहे. गोवा तर सुरू होते आता सर्व्हिस, गोवा मार्गे आपल्याला देशाच्या वेगवेगळ्या भागाशी कनेक्टिव्हिटी तर होऊनच जाईल. मुंबई सुरू झाले की मग आपला जे मुख्य गरज मागणी आहे ती पूर्ण होईल.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपली रॉयल एनफिल्ड घेऊन जाण्यासाठी आजच बुकिंग करा. विशेष अर्थसहाय्य उपलब्ध. कमीत कमी डाऊन पेमेंट भरून आवडती बुलेट घेऊन जाण्याची संधी. कमीत कमी हप्ता, कमीत कमी कागदपत्रे आणि 6 वर्षांपर्यंत परतफेड. रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर चव्हाण मोटर्सच्या बाळे आणि आसरा चौकातील शोरूमला आजच भेट द्या. संपर्क 7720069040.